News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नगर मर्चंट्स बँकेचा शेड्यूल्ड दर्जा, शहराच्या गर्वाची घोषणा. सुवर्ण महोत्सवानंतर सुवर्ण यश, नगर मर्चंट्स बँकेचा झेंडा उंच. नगरकरांसाठी अभिमानाची बातमी. अहमदनगर मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेला शेड्यूल्ड बँकचा दर्जा मिळाला असून रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या अधिसूचनेत बँकेचा समावेश करण्यात आला आहे. तब्बल दोन दशकानंतर मिळालेल्या या मान्यतेमुळे बँकेला आरबीआयकडून लिक्विडिटी फॅसिलिटी, क्लिअरिंग हाऊसमध्ये सहभाग आणि शासकीय प्रकल्पांना कर्ज वाटपाचे अधिकार मिळणार आहेत. एक हजार चारशे बासष्ट कोटी ठेवी, नऊशे अडुसष्ट कोटींचे कर्ज, सात कोटी निव्वळ नफा, पंधरा पूर्णांक पंच्याहत्तर टक्के सी आर ए आर आणि शून्य टक्के एन पी ए अशा बँकेच्या बळावर हा ऐतिहासिक टप्पा पार करण्यात आला आहे. संस्थापक चेअरमन हस्तीमलजी मुनोत यांच्या नेतृत्वात मिळालेला हा सन्मान म्हणजे नगरच्या आर्थिक विश्वातील मैलाचा दगड ठरला आहे. केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या सहकार मंत्रालयाच्या पुढाकारामुळे हा बदल शक्य झाला असून देशातील केवळ बावन्न अर्बन बँकांना मिळालेल्या या दर्जामध्ये आता नगरच्या मर्चंट्स बँकेचाही समावेश झाला आहे.
हा, आज फार आनंदाचा दिवस आहे. गुरुपौर्णिमेच्या दिनानिमित्ताने त्यावेळेसच आम्हाला शेड्यूल बँकेचा दर्जा प्राप्त झाला आहे. तर सर्व सभासदांसाठी फार आनंदाची गोष्ट आहे की आता अहमदनगर मर्चंट बँकेला डीमॅट बँकेच्या अकाउंट ओपनिंग सुरुवात होईल. त्यामुळे फार मोठा एक त्यांना एक दिलासा आपल्या नगर शहरातील व सर्व जिल्ह्यातील व्यापारी वर्गाला होणार आहे. तसेच गव्हर्नमेंटच्या काही वेगवेगळ्या जे काही स्कीम असतील त्याचाही आता मर्चंट बँकेला लोन घेऊन त्यांनाही त्या सुविधाचा उपलब्धी होणार आहे. तर आनंदाची गोष्ट आहे, एक ऐतिहासिक गोष्ट आहे. आमच्या बँकेचे सर्वेसर्वा, बँकेचे संस्थापक चेअरमन साहेब हस्तीमलजी मुनोत साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही बँक सुरू झाली आहे. ती आजवर एक त्यांचं जे एक स्वप्न होतं की शेड्यूल बँक व्हावी, ते आज खरोखर एक त्यांच्या कार्यकाळामध्येच पूर्ण होत आहे. तर आम्ही सर्व संचालक मंडळ तसेच सर्व कर्मचारी वृंद, सभासद, खातेदार, ठेवीदार या सर्वांना या आनंदाच्या गोष्टीत आम्ही सर्वांचे अभिनंदन करतो. धन्यवाद.
गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर काल मर्चंट बँकेला शेड्यूल बँकेचा दर्जा रिझर्व्ह बँकेने दिलेला आहे. बँकेच्या दृष्टीने आनंदाची आणि महत्त्वाची गोष्ट आहे. यामुळं बँकेला कामकाज करण्यात वाढ होणार आहे.
डीमॅट जे शेअर्स होतं ते बँक चालू करू शकेल. त्याचबरोबर गॅरंटी म्हणून बँक दुसऱ्या बँकेला देते, पार्टीला देते, ते सुद्धा देता येणार. याचबरोबर नगरमध्ये कोऑपरेटिव्हमध्ये डीमॅटमध्ये कोणती जी एकच बँक होती, त्यामुळे आता ती बँक बंद झाल्यामुळे हा व्यवहार बँकेकडे येणार. त्यामुळे पब्लिकशी बँकेचा संबंध फार वाढणार आहे. गेल्या महिन्यापासून बँकेने नगरमध्ये इंडस्ट्री वाढवण्याच्या दृष्टीने व्याजाचा रेट एक टक्का कमी केलेला आहे आणि बँकेचा ॲडव्हान्स वाढावा, कारण गव्हर्नमेंटच्या नियमाप्रमाणे सत्तर पर्सेंटपर्यंत देता येतो, परंतु आमचा साठ एकसष्ट पर्सेंट आहे, तो वाढवण्याच्या दृष्टीने आम्ही कर्जाचा रेट एक टक्का कमी केलेला आहे. बँकेचं डिपॉझिट जरी बावीस कोटीचं असलं तरी बँकेचं रिझर्व्ह फंड दोनशे पंच्याहत्तर कोटी झालेलं आहे. त्या दृष्टीने बँक ही फार महत्त्वाच्या जागेवर आज भरकम झालेली आहे. बँकेचा व्यवहार दिवसेंदिवस वाढत आहे, डिपॉझिट वाढत आहे, लोकांचा विश्वास वाढत आहे.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.